उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे शरद चंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी मेळावा आयोजित केला होता या मेळाव्याला ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार जयदीप साठे प्रल्हाद काशीद यांच्यासह कार्यकर्ते महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या मागील दोन दिवसात भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी सुशील कुमार शिंदे यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली आहे त्या मुद्द्यावरून प्रणिती शिंदे यांनी भाषणात भाजपवर हल्लाबोल केला आज या ठिकाणी प्रचंड महिला उपस्थित आहेत कारण हा काँग्रेस राष्ट्रवादीचा मेळावा आहे इकडे त्यांना सुरक्षित वाटते देशातील राजमाता जिजाऊ माता सावित्री माता रमाई यांनी दिलेले जे संस्कार आहेत तेच संस्कार काँग्रेस आणि राष्ट्रवादीने पुढे नेले आहेत आणि मी आमदार म्हणून उभी आहे आज मी आणि सुप्रियाताई लढत आहोत भिडत आहोत या संविधान विरोधी राक्षसी शक्तीच्या विरोधात आणि आमच्या दोघींचे वडील वडवण फिरत आहेत पक्षासाठी फिरत आहेत माझ्या वडिलांवर का टीका करता माझ्यावर टीका कराना तुमच्या विरोधात मी उमेदवार आहे मला भिडा पराभव समोर दिसू लागल्याने पायाखालची वाळू सरकली आहे तुमच्या एवढा संघर्ष माझ्या वडिलांनी केला त्यांना बोलताना काहीच वाटत नाही आपल्या खोट्या गरिबीचा दाखला देत म्हणत फिरतात अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा जो काबिल है वही बनेगा मग सोलापुरात केलेल्या लोकहिताच्या कामांबद्दल बोला आणि लोकांना ठरवू द्या कोण काबिल आहे ते अशा शब्दात कडाडल्याचे पहाव्यास मिळाले मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची आपले वडील जर रात्र दिवस लोकांसाठी असूनही हा महाराष्ट्र पिंजून लागत असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता ह्याच्यावरून कळतं की तुमची तुमचे संस्कार किती आहेत तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते आणि ते सगळे ज्याला संस्कार दिले गेले नाही ते सगळे एकत्र झालेला आज तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात जे उभे राहिले ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता मला काय म्हणायचं नाहीये ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय चेतनभाऊनी बरोबर उत्तर दिलं या ठिकाणी अरे भेडायला तर माझ्याशी भेट ना मी उभी आहे ना काय एवढं बोलताय तुम्ही आणि लाभ म्हणायला पाहिजे तुम्हाला ज्या माणसांनी संघर्ष केला तुमची बावती होई सगळं सोनासुद्धा म्हणते की या माणसाला संघर्ष काय ते तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता लाभ म्हटायला पाहिजे असं बोलायला मी कधी कोणाच्या त्यांच्या वडिलांवर किंवा दाराने आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं मी उड्या झाले ते उड्या नाही राहिले फिरायचं तर माझ्या कामाबद्दल बोला पंधरा वर्ष नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं तो पण संघर्ष होता आणि तुम्ही माझा संघर्ष नाही म्हणजे तुम्ही माझ्या लोकांना अपमानित करताय माझा नाही कारण का आमची लोक कामाला बघूनच निवडणूक निवडणुकीत मतदान करता दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बदलता त्या